संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीचं राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय. नगराध्यक्ष पदाच्या एका जागेसाठी तब्बल 19 उमेदवारांनी अर्ज भरले असून शहरातील 15 प्रभागांमधील 30 नगरसेवक पदांसाठी तब्बल 177 इच्छुकांनी अर्ज दाखल केलेत. मात्र अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी अचानक महायुतीत बिघाडी झाल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने नगराध्यक्ष पदासह अनेक प्रभागांमध्ये स्वतंत्र उमेदवार रिंगणात उतरवल्याने महायुतीमधील अंतर्गत वाद उफाळून आलाय. भाजप आणि राष्ट्रवादी यांच्या स्वतंत्र उमेदवारीमुळे महायुतीचं गणित पूर्णपणे बदललेलं असून आमदार खताळांना ही निवडणूक जड जाणार असल्याचं स्पष्ट दिसतंय. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहत आहात AhilyanagarLocal. महायुतीच्या उमेदवार म्हणून सौ सुजाता देशमुख किंवा रुपाली पवार यांना उमेदवारी मिळेल अशी संगमनेरमध्ये सर्वत्र चर्चा होती. या नावाला महायुतीतून पाठिंबाही मिळत होता. तसेच रेखा गलांडे आणि पायल ताजने यांच्यासारख्या ग्राउंड लेवलला काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं नावही चर्चेत होतं. मात्र आमदार अमोल खताळांनी मित्रपक्षाला विश्वासात न घेता आपले उमेदवार जाहीर करत अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी आपल्या वहिनी असलेल्या सुवर्णा संदीप खताळ यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामुळे मित्रपक्ष असलेल्या भाजपने सुजाता पवार यांचा अर्ज भरला तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून रुपाली पवार यांचा अर्ज दाखल करण्यात आला. महायुतीतील या अंतर्गत संघर्षामुळे संगमनेर नगर परिषदेची निवडणूक चुरशीची होणार आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांनी आमदार अमोल खताळांवर जोरदार टीका केली आहे. खताळांना निवडून आणण्यासाठी विधानसभेला आम्ही एकजुटीने काम करून त्यांना निवडून दिलं, मात्र आम्हाला अंधारात ठेवून खताळांनी आपले उमेदवार उभे केले आणि आमच्याशी संपर्क सुद्धा केला नाही. आमचा विश्वासघात झाल्यामुळे आम्ही उमेदवार उभे केले आहेत असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. रुपाली पवार यांच्या उमेदवारीमुळे महायुतीत मत विभाजनाचा धोका निर्माण झाला असून त्याचा थेट परिणाम महायुतीच्या उमेदवारांना भोगावा लागू शकतो. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीने सुवर्णा खताळ यांच्यासह महायुतीचे नगरसेवक पदाच्या उमेदवारांची परिस्थिती अधिकच गुंतागुंतीची झाली आहे. पारंपरिकरित्या एकत्र येणारी काही मतं आता दोन गटात विभागली जाणार आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाने अनेक प्रभागांमध्येही उमेदवार उभे केल्याने स्थानिक पातळीवरील समीकरणात मोठा बदल झाला. त्यामुळे सर्वच प्रभागात राष्ट्रवादीचा फटका महायुतीच्या अर्थात शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणाऱ्या सुवर्णा खताळ आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांना बसणार आहे. आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखालील संगमनेर सेवा समितीने आपले उमेदवार जाहीर केले असून प्रचारामध्येही आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतं. माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्ष दुर्गा तांबे आणि आमदार सत्यजित तांबे यांना मानणारा मोठा वर्ग शहरात असल्याने या समितीची संघटनात्मक ताकद लक्षवेधी ठरतीये. आमदार अमोल खताळ यांनी आपल्या वहिनी सुवर्णा खताळ यांना नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात उतरवल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये असंतोष पसरलाय. तांबे कुटुंबियांवर घराणेशाहीचे आरोप करणाऱ्या आमदारांनी स्वतः घराणेशाहीला पाठबळ दिल्याची टीका कार्यकर्त्यातून सुरू झाली आहे. शिवाय सुवर्णा खताळ या महायुतीतील कोणत्याही पक्षाच्या सदस्या नसताना त्यांना उमेदवारी मिळाल्याने भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या सर्व घटक पक्षांच्या निष्ठावान कार्यकर्त्यांची हिरमोड झाली असून महायुतीत अंतर्गत नाराजीचा सूरही तीव्र झालाय. त्यामुळे मित्रपक्षाला विश्वासात न घेतल्यामुळे आणि निष्ठावान कार्यकर्त्यांचा हिरमोड केल्यामुळे आमदार अमोल खताळ यांच्यासाठी नगर परिषदेची निवडणूक पाहिजे तेवढी सोपी नसणार आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.